आपल्यासोबत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते आमदार संजय शिरसाट आहेत. रात्रीच्या बैठकीकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. बैठकीत काय घडलं, काय महाराष्ट्राच्या समोर येणार आहे?
बैठकीत काय घडलं याच्याबद्दल तर मी काही सांगू शकत नाही, परंतु निश्चित amit shah साहेबाबरोबर झालेली बैठक ही महत्त्वपूर्ण होतीच. जवळपास 2.25 तास चाललेल्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय झाले असावेत आणि आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्र्याच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तुमच्या ज्या काही बातम्या चाललेल्या आहेत, गृह खातं कुणाकडे, आरोग्य खातं कुणाकडे किंवा अर्थ खातं कुणाकडे, या सगळ्या ज्या काही आहेत या फक्त कल्पना आहेत. जेव्हा मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर होईल त्यानंतर या खाते वाटप आणि कोणती किती खाते कुणाकडे, कोणत्या पक्षाकडे किती खाते द्यायची याचाही निर्णय कदाचित रात्रीच्या बैठकीमध्ये झाला असावा आणि त्याची घोषणा सुद्धा हे तिन्ही नेते मिळून एकत्रितपणे करतील.
पण तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या परवाच्या पत्रकार परिषदेनंतर दावा सोडलाय असं जवळपास निश्चित झालंय का? आणि रात्री फोटो मध्ये चेहरे पाहिले तर ajit pawar, फडणवीस हे आनंदी दिसत होते आणि चेहरा पडलेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिसला.
तुम्हाला चेहरा पडलेला का वाटतोय? एखाद्या वेळेला सीएम एखादी गोष्ट जर सिरियसली घेत असतील आणि त्याच्याकडे गांभीर्याने पाहत असतील, गांभीर्याने पाहताना हसतानाचा माणूस मी पाहिलेला नाही. म्हणून जे शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या काही विचारात असू शकतील, पण चेहरा पडायचा असेल तर ते शिंदे साहेबांनी प्रेस घेतली नसती. ते शिंदे साहेब आहेत, एकदा त्यांनी सांगितलं, एकदा ठरवलं ते ठरवलं. त्यांनी एवढं स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री निवडताना माझा काही अडसर असता कामा नये किंवा वाटू नये, म्हणून मी आपला सर्वस्वी अधिकार, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आम्ही बांधील आहोत. इतकी स्पष्ट भूमिका घेणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होऊ शकतो. म्हणून आता काय निर्णय घ्यायचा ह्या वरिष्ठावर सोडलेला आहे. म्हणून त्यांचा सत्ता माझ्याकडून मुख्यमंत्रीपद जाणार की राहणार ही चिंता त्यांना कधी नसते.
उपमुख्यमंत्रीपद तुम्ही घ्यावं असं वरिष्ठाकडून सांगितलं जातंय, तर दुसरीकडे तुम्ही असं काही जणांचं म्हणणं आहे की उपमुख्यमंत्रीपद घेऊ नये कारण ते मुख्यमंत्री राहिलेत. तुमच्यातलेच काही जण म्हणतायत की तुम्ही उपमुख्यमंत्री राहावं, याबद्दलचे काय?
हा असं कोणत्याही चर्चाच नाहीये. या सगळ्या चर्चा निरर्थक आहेत, त्या अशी चर्चाच नाहीये. कोणी म्हणतं केंद्रात जाणार का? नाही जाणार एकनाथ शिंदे साहेब, ते महाराष्ट्राच्या राजकारणात राहतील. आता कोणतं पद स्वीकारायचं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. तुम्ही मी सांगणार कोण उपमुख्यमंत्रीपद घ्यावं का नाही घ्यावं, शिंदे साहेबांना निर्णय घेऊ द्या ना. जेव्हा आम्ही पक्षाचा गटनेता शिंदे साहेबांना निवडलंय त्या टायमाला सर्व निर्णय घेण्याचे अधिकार हे त्यांचे आहेत. त्याच्यामध्ये कुणाचा सल्ल्याची त्यांना आवश्यकता नाही. ते अत्यंत योग्य निर्णय योग्य वेळेला घेतात हे सगळं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून आम्ही त्यांना कोणतं ना सजेशन दिलेलं आहे ना कोणता सुझाव की तुम्ही घ्या नका घेऊ असं कोणतंही त्यांना आम्ही सांगितलेलं नाही. आणि म्हणून निर्णय ते मला वाटतं 1 तारखेच्या आसपास तो स्वतःचा निर्णय जाहीर करतील.
यासोबतच वजनदार खाती आपल्याकडे मिळावी यासाठी शिवसेनेचा आग्रह आहे, जसं गृह आहे.
अहो, पक्ष आहे, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्याकडे वजनदार खाती असावी. खाती चांगली असली काम करायला वाव मिळतो, संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करण्याची ताकद आमच्यात आहे. म्हणून आम्ही असं कधीही मागूच नाही किंवा सांगू नये असं काय अशातला काही प्रकार नाही. चांगली खाती असली आणखीन चांगलं काम करू एवढी त्याच्या मागची भावना आहे. आणि त्याच्या संदर्भातला निर्णय हे सुद्धा तुम्हाला 2 दिवसात कळेल.
2 दिवसात कळेल, 2 दिवसात कळेल असं होऊन आता 5-6 दिवस, 6वा दिवस आलेला आहे. भाजप असं म्हणतंय की मुख्यमंत्री पदासोबतच गृह, नगरविकास, सार्वजनिक बांधकाम ही आपल्याकडे ठेवावीत असं त्या भाजपच्या आमदारांचं मत आहे, मागणी आहे.
एक तर 5-6 दिवस झाले तर असं लागलं की डोंगर कोसळायला लागलाय. गेल्या वेळेला या उबाठाला 1 महिना लागला, कोणी त्याच्यावर चर्चा केली का हो? आम्हाला 2 दिवस 8 दिवस काय लागतात, 8 दिवसावर चर्चा होते आणि कोणती खाते यायची याची चर्चा आता झालेलीच नाहीये. जी चर्चा वरिष्ठ पातळीवर झाली त्याचा कुठेही बाहेर आणखी कुठे सुतोवाच झालेले नाहीये. म्हणून आता या तिन्ही नेते जेव्हा बाहेर सांगतील त्या टायमाला कोणती खाते कोणाकडे आले याच्यावर तुम्हाला कळेल. आणि उगाच तरी ह्या कथ्याकूट करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. एकदा मुख्यमंत्रीचं नाव डिक्लेअर होऊ द्या, मग खाते वाटप आपल्याला आपोआप कळेल.
संजय राऊत असं म्हणाले की प्रचंड बहुमत असतानाही मुख्यमंत्री ठरवण्यासाठी 8-8 दिवस लागतायत. मुख्यमंत्री ठरला असेल तर दिल्लीत तर आम्ही त्यांचं स्वागत करू म्हणे. आता कोणत्या मुख्यमंत्र्याचं स्वागत करतायत हा एक प्रश्न पुन्हा पडलेला आहे.
संजय राऊतला स्वागत करण्यापलीकडे दुसरं कामच नाहीये. नसता त्यांना माहिती की आता आपले काही 5 वर्षात काही चांग भलं होणार नाही, आता दुसऱ्याची चाकरी करणं हा त्याच्यासमोर असलेला एक पर्याय आहे. यांच्या नादी लागून काही झालेलं नाही. उबाठाला संपलं, राष्ट्रवादीला तर असं संपवलं की पुन्हा आयुष्यात उठू नये आणि म्हणून काँग्रेसही संपली. हे सगळ्या संपवण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा आहे ते संजय राऊत आम्हाला शुभेच्छा देतीलच ना, आणि त्यांचे आम्ही आभारी आहोत. त्यांनी आमची सत्ता आणण्यामध्ये मोलाचा वाटा आणि इतका कडक प्रवक्तेपद सांभाळलं, तोललं आणि त्याचा फायदा आम्हाला निश्चित झाला. म्हणून आम्ही संजय राऊतचे सुद्धा मनापासून आभार मानतोय.
बरोबर, तुम्ही आभार मानताय, ते स्वागत करतायत. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व मान झुकून दिल्लीमध्ये उभं आहे.
आता हे तुम्हाला कळेल मान कोण झुकवत होतं, काय करत होतं. तुम्ही आमच्या मानेची चिंता करू नका. तुमची मान कुणाच्या मांडीवर टाकलेली ना त्याचा तुम्ही चिंता करा.
आता शेवटची घटिका आली असं दिसतंय. मंत्री, उपमुख्यमंत्री या गोष्टीवर आधी जास्त चर्चा सुरू झालेली आहे. उपमुख्यमंत्री म्हणून बरेच जण नावं समोर येत आहेत, म्हणजे दादा भुसे, उदय सामंत आणि विशेष म्हणजे तुमचं पण नाव आता चर्चेला आलेलं आहे.
नाव या चर्चेमध्ये येतील. माझंही नाव चर्चेमध्ये आहे, दादा भुसेंचं आहे, उदय सामंतचं आहे, आणखीन एक दोन जणांचं येईल. हे चर्चा होत राहतात. जोपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही किंवा शपथग्रहण होत नाही तोपर्यंत हे नावं सर्व चालत असतात. म्हणून त्याच्यावर आता नाव चाललं कोण होतंय असं नसतं. हा निर्णय एकदा मुख्यमंत्र्यांना म्हणजे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना घेऊ द्या, त्या टायमाला याचं तुम्हाला कळेल की नेमके कोणते खाते कोणाकडे आहेत, कोण मंत्री झालंय आणि कुणाला कुणाला या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे.
तुम्ही आमदार झाल्याची ही चौथी टर्म आहे आणि या चौथ्या टर्मच्या मंत्रिपदाच्या उंबरठ्यावर तुम्ही असताना तुमचा आज वाढदिवस आहे आणि तो अत्यंत झोकात आणि उत्साहात साजरा केला जातोय. या वाढदिवसाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता पुढं आता सध्याचे मुख्यमंत्री असले, त्यांनी तुमच्या पदरात म्हणजे तुम्हाला ती गिफ्ट द्यावी का या वाढदिवसाची?
बघा, वाढदिवस आहे म्हणून गिफ्ट द्यावी अशातला काही भाग नाही. मुख्यमंत्र्याच्या मनात आलं तर ते काही करू शकतात आणि मला वाटतं कार्यकर्त्याची काळजी घेणारा मुख्यमंत्री असल्यामुळं मला त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं काही गैर थोडी ना, म्हणून अपेक्षा आहे मी त्यांच्या मंत्रिमंडळात असेल.
Thank you. हे होते Sanjay Shirsat. Mohammed इरफानचा माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.